आम्हाला असं वाटलं की आपण नागरिकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, सर्वसामान्य माणसासाठी काहीतरी केलं पाहिजे. पण आज आपल्या माध्यमातून त्यांना पूर्ण विनामूल्य असे तर उपचार त्यांचा होणार आहे. पुणे शहरात सरकार विविध ठिकाणी किंवा सगळ्या विभागांमध्ये आपण हा उपक्रम राबवला तर जास्तीत जास्त लोकसंख्येपर्यंत आपल्याला पोहोचेल. आपल्या माध्यमातूनच जर का हे होत असेल तर रुग्णांची सेवा झाली तर शेवटी ती ईश्वर सेवेच्यापेक्षा काही कमी नाही असेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस रणजितदादा शिरोळे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य सेवा अभियान या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत रणजितदादा आहेत. दादा, काय संकल्पना आहे हा उपक्रम आयोजित करण्यामागची?
प्रेरणा सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि संकल्पना असं की वाढदिवस आला की प्रत्येकजणच त्याच्या पार्ट्या करतो, काय करतो, आपले स्वतःचे फ्लेक्स लावतो, स्वतःच्याच त्याच्यात आपण वाहवा करून घेतो. तर आम्हाला असं वाटलं की आपण नागरिकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, सर्वसामान्य माणसासाठी काहीतरी केलं पाहिजे. तुम्हाला खर्च करायचाच आहे तर तो योग्य जागी झाला तर तो सत्कर्मी लागला पाहिजे. कुठंतरी जाऊन नुसतं डोनेशन करण्यापेक्षा मग आमची जी टीम आहे, विशाल पवार, आकाश धोत्रे, गेले 3-4 महिने सगळ्या हॉस्पिटलशी संपर्क साधून, प्रशासनाशी संपर्क साधून, त्यांच्याकडच्या कुठल्या योजना आहेत त्या कशा आपल्याला ह्याच्यात इन्व्हॉल्व करून घेता येईल, असं करत आज तुम्ही बघताय तर इथं सगळे प्रमुख नामांकित पुण्यातले हॉस्पिटल आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, जिथं जर का सर्वसामान्य माणसांनी जर का उपचार घ्यायचा ठरवला तर त्याला प्रचंड खर्च येतो. पण आज आपल्या माध्यमातून त्यांना पूर्ण विनामूल्य असे तर उपचार त्यांचा होणार आहे. ह्या मागे एक संकल्पना अशी की लोकांना, सर्वसामान्य माणसाला जास्तीत जास्त याच्यातून फायदा कसा व्हावा. मग आत्ता कुठली निवडणूक आहे का? नाही. तशातला काही त्या डोळ्यासमोर ठेवून काही कार्यक्रम घेतलाय का? त्यातलाही भाग नाही. म्हणजे काही नसताना पण आपलं काम आहे समाजसेवा. राजकारणात असलो तरी राजकारणातून समाजसेवा झाली पाहिजे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सदैव सर्वसामान्य माणसासाठीच कार्यरत राहिलेली आहे आणि त्याच प्रेरणेतून आम्ही हे काम करतो.
आपल्या कार्यक्रमाच्या इथे एक ओळ लिहिलेली आहे, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. हीच ईश्वर सेवा अनेक ठिकाणाहून लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे किंवा ही लोकसेवा अनेक ठिकाणी रुग्णसेवा झाली पाहिजे असं वाटतं का? म्हणजे हा उपक्रम विविध ठिकाणी पण आयोजित केला पाहिजे.
निश्चितच मी जसं मगाशी म्हटलं की कुठंतरी डोनेशन देणं, मग ते सामाजिक संस्था असेल किंवा कुठली धार्मिक संस्था असेल किंवा कुठे, तर तिथं दिलं, अर्थात ते काय चुकीचं करता असेल ते कुठेतरी ते काम त्याचा वापर योग्यच होतो. पण आपल्या माध्यमातूनच जर का हे होत असेल तर रुग्णांची सेवा झाली तर शेवटी ती ईश्वर सेवेच्यापेक्षा काही कमी नाही असेल. आणि आज आता आमचे पक्षातले सगळे वरिष्ठ मंडळी इथं आहेत, सगळे नेते आहेत, सरचिटणीस आहेत, माझे सहकारी पदाधिकारी आहेत, तर हे सगळे मंडळी आज आता आमची तीच चर्चा चालली आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पुणे शहरात सरकार विविध ठिकाणी किंवा सगळ्या विभागांमध्ये आपण हा उपक्रम राबवला तर जास्तीत जास्त लोकसंख्येपर्यंत आपल्याला पोहोचेल. कारण पुणे शहर प्रचंड वाढलेलं आहे. म्हणजे मी आज छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये एका भागामध्ये हा कार्यक्रम घेतला, आज ह्या विभागातले लोक इथं ह्याचा जो काय लाभ घेत आहेत तो अख्ख्या शहराने घ्यावा, असं त्याच्या मागचा आमचा कुठेतरी हेतू आहे.
दादा, शेवटचा प्रश्न अगदी, ह्या सगळ्या उपक्रमामध्ये पुण्यातील नामांकित 10 ते 15 हॉस्पिटल्सनी हे सगळं या आयोजनामध्ये भाग घेतलेला दिसतोय. 10 ते 15 हॉस्पिटल्सची यादी आहे. या सगळ्या आयोजनामध्ये कोणी सर्वाधिक जास्त काम केलं किंवा कुठल्या हॉस्पिटलची सर्वाधिक मदत झाली, असं कोणाचे आभार मानायचे?
नाही, आभार मी सगळ्यांचेच मानेन. एखाद्या उपक्रमात त्याच्यात पण राजकीय पक्षाच्या बॅनरखाली करत असताना त्या सहभागी व्हायला, त्यामुळे कोणी कमी जास्त नाही, जी मदत झाली ती तेवढीच मी म्हणतो सगळ्यांची समान आहे, छोटी मोठी तुम्ही ठरवू नाही शकत. पण तुम्हाला जर का त्याला आर्थिक असं काही निकष लावायचा असेल तर मी सांगेन एक हॉस्पिटल आहे आपल्याकडे इथं ज्युपिटर, त्यांनी लहान मुलांना 3 वर्षाच्या वयापर्यंत मुलांना कॉक्लिअर इम्प्लांटची जी शस्त्रक्रिया आहे ती प्रायव्हेट ह्याच्यात कोणी करायला गेलं तर त्याला जवळपास 25 लाखाच्या आसपासची त्याची किंमत आहे, ती पण ते आपल्याला विनामूल्य करतात. म्हणजे हे आर्थिक ह्यांनी जर का तुम्ही निकष लावाय, पण माझं म्हणणं इथे जे काय सगळे आज हॉस्पिटल सहभागी झाले सगळे नामांकित हॉस्पिटल आहेत पुणे शहरातले आणि प्रत्येकाचंच याच्यातलं योगदान हे अनमोल आहे. मी त्याला पैशाच्या ह्याच्यात किंवा त्याला किती कमी जास्त असं म्हणणार नाही, प्रत्येकाचं अनमोल योगदान आहे.
नक्कीच, त्यामुळे वाढदिवसानिमित्त ही रुग्णांची सेवा करणं हीच ईश्वर सेवा आहे आणि अशाच प्रकारचे उपक्रम हे पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरात विविध ठिकाणी राबवले गेले पाहिजे असं रणजित शिरोळे यांनी म्हटलं. कॅमेरामॅन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, पुणे.